बदलापूर शहरामध्ये कुळगाव–बदलापूर नगरपरिषद पुन्हा एकदा ॲक्शन मोडवर आपल्याला बघायला मिळते आहे. आपण बघितलं काही दिवसांपूर्वी हायकोर्टाने जे आहे कुळगाव–बदलापूर नगर परिषदेला ताकीद दिली होती की बदलापूर शहरामध्ये जे काही अनधिकृत बांधकाम आहेत, साधारणतः एकूण चारशे एकतीस जे आहेत अनधिकृत बांधकाम आहे, तर त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी. मात्र मध्यंतरी आपण बघत असाल तर निवडणुकीचा काळ होता आणि त्यामध्ये कुठेतरी या अनधिकृत बांधकामांकडे दुर्लक्ष केले गेलं आणि आता पुन्हा एकदा पालिका जे आहे आपल्याला ॲक्शन मोडवर बघायला मिळते आहे. अनेक जेसीबी जे आहेत आपल्याला इथे आहेत आणि आता लवकरच जे काही अनधिकृत बांधकाम बदलापूर शहरामध्ये आहे ते तोडण्यात येणार आहेत. तुमचं सुद्धा बांधकाम किंवा गाळा किंवा एखादी टपरी जी अनधिकृत आहे तर तिला तुम्ही आत्ताच्या आत्ता लवकरात लवकर स्थलांतरित करा किंवा काढून टाका जे काही असेल ते. आता आपण जर बघत असाल या ठिकाणी सुद्धा तर जे काही गाळे आहेत तर ते सध्या इथून काढण्यात येत आहे, कारण कुठलंही मालमत्तेचं तुमचं नुकसान होऊ नये याची कुळगाव–बदलापूर नगर परिषद जी आहे ती काळजी घेणार आहे. तुम्हाला यापूर्वी देखील नोटीस जे आहे त्या दिल्या गेल्या होत्या, परंतु जर तरी सुद्धा तुम्ही अजूनही सामान हटवला नसेल तर लवकरात लवकर जे आहे तुम्ही जो काही गाळा असेल, जो अनधिकृत असेल ते लवकरात लवकर काढून टाकायला पाहिजे. आता सध्या आपण जर बघत असाल या ठिकाणी तर लवकरात लवकर जे या कारवाईला सुरुवात होताना आपल्याला बघायला मिळणार आहे. बदलापूर पूर्व आणि बदलापूर पश्चिम अशा दोन्ही ठिकाणी आज आपल्याला कारवाई बघायला मिळू शकते. त्यामुळे आपण जेसीबी वरून अंदाजा लावू शकतो की ही कारवाई जी आहे तोडक कारवाई मोठ्या प्रमाणात असू शकते, कारण चारशे एकतीस अनधिकृत बांधकाम बदलापूर शहरामध्ये आहेत आणि मागे देखील आपण बघितलं कुळगाव–बदलापूर नगर परिषदेच्या माध्यमातून ज्या काही अनधिकृत बांधकाम आहे ते तोडण्यात आले होते, परंतु काही दिवसांनी पुन्हा नागरिकांनी जे आहे त्या ठिकाणी परत गाळे बांधले, परत तिथे जे आहे सर्व त्यांच्या ज्या जागा होत्या त्याच्यावरती परत त्यांनी त्यांचं काम जे आहे ते चालू चालू केलं, व्यवसाय जो आहे तो चालू केला. पण आता पुन्हा ते सर्व जे काही अनधिकृत बांधकाम आहे त्यांच्यावरती पालिकेने कारवाई करण्याचं जे आहे ठरवलेलं आहे. आणि आपण बघत असाल तर सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा जे आहे हायकोर्टाने सुद्धा निर्णय दिलेत की लवकरात लवकर जर कारवाई झाली नाही जे काही अनधिकृत बांधकाम आहे त्यांच्यावरती तर कुळगाव–बदलापूर नगर परिषदेला ताकीद देण्यात आली होती. आणि त्यानंतर आपण बघत आहात आता ही सर्व जी तयारी आहे, जे काही अनधिकृत बांधकाम आहेत बदलापूर शहरामध्ये तर ते तोडण्याची तयारी जे आपल्याला इथे बघायला मिळते आहे. बदलापूर पूर्व आणि पश्चिम दोन्ही ठिकाणी ही खरं तर कारवाई होणार आहे. आता सध्या बदलापूर पूर्व परिसरामध्ये आणि त्याचबरोबर कुठल्याही नागरिकांचं काही नुकसान होऊ नये मालमत्तेचं याची देखील काळजी कुळगाव–बदलापूर नगर परिषदेने घेतलेली आहे. यापूर्वी अनेक वेळेला नोटीस देऊन देखील जे कोणी ऐकत नाही आणि तरी सुद्धा त्यांनी अनधिकृत ठिकाणी बांधकाम त्यांचे चालूच ठेवलेले आहे. अनधिकृत ठिकाणी गाळे जे आहेत ते ठेवलेले आहेत, ते आज हटवण्याचं काम जे आहे ते इथे होणार आहे. तुम्हाला सुद्धा जर वाटत असेल की तुमच्या मालमत्तेचं काही कुठल्याही प्रकारचं नुकसान होऊ नये तर कृपा करून तुम्ही बदलापूर पूर्व पश्चिम कुठेही असाल तर लवकरात लवकर नोटीस आली असेल तुम्हाला तर लवकरात लवकर ते काढून टाका आणि नोटीस आली नसेल तरी तुम्हाला वाटत असेल की अनधिकृत आहे तर तुम्ही लवकर ते गाळे जे आहेत ते खाली करा. आता बघा, म्हणजे एवढी मोठी तयारी जी आहे ती आपल्याला पालिकेच्या माध्यमातून बघायला मिळते आहे. त्या साईडला जाऊया. तर आपण बघत आहात बदलापूर पूर्व परिसरामध्ये सध्या जे आहे जे काही अनधिकृत बांधकाम आहे त्यांच्यावरती तोडक कारवाई ही केली जाणार आहे. चारशे एकतीस ही जी संख्या आहे ती लहान मोठी नसून खूप मोठी आहे आणि एवढे अनधिकृत बांधकाम जर बदलापूर शहरामध्ये असतील तर आतापर्यंत त्यांच्यावरती कारवाई जी आहे ती व्हायला पाहिजे होती. परंतु कुळगाव बदलापूर नगर परिषदेचं म्हणणं होतं की मध्यंतरी निवडणुका चालू झाल्या आणि निवडणुकीनंतर आचारसंहिता लागली आणि त्यामुळे जी काही कारवाई आहे ती थांबली होती, थांबवण्यात आली होती. मात्र आता पुन्हा एकदा ती कारवाई जी आहे ती सुरू होताना आपल्याला बघायला मिळते आहे. जेसीबी जे आहेत आपल्याला इथे एक दोन तीन चार पाच जेसीबी जे आहेत त्या इथे आलेल्या आहेत, म्हणजे कारवाई जी आहे ती मोठी असणार आहे. पण एकाच दिवसात काही सर्व जे काही अनधिकृत चारशे एकतीस बांधकाम आहेत ते काही या ठिकाणी निघणार नाहीत, पण जेवढे होईल तेवढी कारवाई कुळगाव बदलापूर नगर परिषद करण्याचा प्रयत्न करणार आहे. आज अग्निशामक दल असू द्या नाहीतर सर्वच जेसीबी वगैरे, तर हे आता इथे सध्या आपल्याला बदलापूर पूर्व परिसरामध्ये बघायला मिळत आहेत. आणि सूचना देऊन सुद्धा जर तुम्ही अजूनही अनधिकृत बांधकाम हटवलेलं नसेल तर तुमच्या मालमत्तेचं नुकसान होऊ नये यासाठी आत्ताच्या आत्ता लवकरात लवकर तुम्ही त्या जागेवरून जे आहे दुकान असू द्या तुमचं ते खाली करायचं आहे. ठीक आहे, सध्या आपण बदलापूर पूर्व परिसरात आहोत, मॅकडोनल्ड्स या परिसरामध्ये. आपण बघितलं कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या माध्यमातून अनेक चांगली कामं देखील करण्यात आली, जसं की चौक मोठे करणं, आणि या याचाच एक भाग म्हणजे हाच मॅगडीचा जो परिसर आहे तो, मॅकडॉनल्डचा जो परिसर आहे तो, हा देखील चौक अतिशय लहान होता आणि त्यामुळे इथे वाहतूक कोंडीचं जे प्रमाण आहे ते दिवसेंदिवस वाढत चाललेलं होतं. पण चौक मोठे झाल्या कारणाने थोडंफार प्रमाण जे आहे वाहतूक कोंडीचं कमी झालंय. पण तरी सुद्धा काही ठिकाणी जिथे अनधिकृत बांधकाम झालेत, म्हणजे हे आता बघतोय आपण की इथून सुद्धा हे मोठा चौक जो आहे अजून होऊ शकतो, पण काही लोकांनी इथे अनधिकृत बांधकाम केले तर ते बांधकाम आज खरं तर त्यांच्यावर कारवाई होणार आहे. एक नसून दोन नसून चारशे एकतीस संपूर्ण बदलापूर शहरामध्ये अनधिकृत बांधकामाची नोंद जी आहे ती झाली आणि आता कुठेतरी हायकोर्टाच्या निर्णयावरती या ठिकाणी कुळगाव–बदलापूर नगर परिषद सुद्धा ऍक्शनवरती आपल्याला बघायला मिळते. पण खरोखर चारशे एकतीस बांधकामांपैकी सगळ्याच याच्यावरती कारवाई होणार का? आणि त्यानंतर कारवाई होते, परंतु पुन्हा हे जे काही अनधिकृत बांधकाम आहे ते पुन्हा एकदा परत त्यांचं थोड्या दिवसांनी दोन तीन दिवस झाले की पुन्हा एकदा त्या ठिकाणी राज्य करतात, पुन्हा दुकान चालू करतात. तर ते असं होऊ नये यासाठी सुद्धा पालिका काय करणार आहे हे बघणं देखील गरजेचं आहे. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. पुन्हा एकदा सांगतोय, तुम्ही सुद्धा सावधान राहा. जर अनधिकृत बांधकाम तुम्ही केलेलं असेल, कुठेही कुठेही गाळा असेल तुमचा, टपरी असेल, तर लवकरात लवकर ती काढून टाका. आता सध्या आपण बघतोय की या ठिकाणी जे काही अनधिकृत बांधकाम आहे ते काढले जात आहे, पण तुमचं काही नुकसान होऊ नये तर काचेचं वगैरे काही दुकान असेल तुमचं, काही दूध डेअरी असेल किंवा काही भंगारचं दुकान असेल किंवा अनेक जणांचे काही सेंटर वगैरे आहे, तर तुम्हाला वाटत असेल नुकसान होऊ नये तर आत्ताच्या आत्ता ते काढून टाका, कारण पालिका कधी कुठून कशी कारवाई चालू करेल सांगता येत नाही. होऊ शकतं आपण आता चौकात इथे उभे आहोत, परंतु लगेच टर्न घेऊन तुमच्या चौकातही येऊ शकतो, त्यामुळे तुम्ही वाट बघू नका. लवकरात लवकर अनधिकृत बांधकाम असेल तर ते काढून टाका. तुम्हाला ही कारवाई कशी वाटते आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगा. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.